Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. Akkalkot. Vishwa 24 News reporter Hanumant Ghode. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल पुन्हा एकदा अपशब्द बोलणाऱ्या महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे अक्कलकोट भारतीय जनता पक्षाच्या वतीने जोडे मारून आणि गोमूत्र घालून निषेध व्यक्त करण्यात आला. त्यावेळी शहराध्यक्ष शिवशरण जोजन यांनी बोलताना म्हणाले, मोदीजींना पुन्हा एकदा खालच्या पातळीवर बोलल्या या महाराष्ट्राचे पप्पूचे मी तीव्र शब्दात निषेध करतो. भाजयुमोचे शिवशरण स्वामी यांनी म्हणाले की, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची पुन्हा एकदा जीभ घसरली व ते देशाचे पंतप्रधान आणि देशातील महिलांच्या प्रती निंदनीय वक्तव्य केले. देशातील महिला येत्या काळात काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. त्याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष शिवशरण जोजन, यशवंत धोंगडे, राजशेखर मसुती, शिवशरण वाले, अंकुश चौगुले, आनंद खजुर्गीकर, प्रवीण शहा, परमेश्वर यादवाड, ऋषिकेश लोणारी, नागू कुंभार, अजय साखरे, शिवशंकर स्वामी, श्रीशैल नंदर्गी, राहुल वाडे, लखन झंपले, देवीदास गवंडी, बबलू कामनूरकर, शिवानंद जत्ती, नितीन पाटील, हसन मुल्ला, धुळप्पा दोड्याळे, प्रशांत स्थावरमठ, सागर डिग्गे, सोन्या बापू शिंदे, बहिर गोंडे, भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे नाना पटोलेचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या पप्पूचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल हा महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाचे अध्यक्ष नाना पटोले उर्फ महाराष्ट्राचे पप्पूंनी जे विधान परवाच मोदीजीबद्दल केलं होतं, त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आक्रोश व्यक्त केला होता. पण हा बोलक्या बेतालाचं पुन्हा एकदा जीभ घसरलं आणि हा संपूर्ण देशातील महिलाबद्दल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजीबद्दल पुन्हा एकदा असल्या अपशब्द पुन्हा एकदा वक्तव्य केले. याबद्दल मी अक्कलकोट भारतीय जनता पक्ष आणि अक्कलकोट भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं मी या महाराष्ट्राच्या पक्षाचा जाहीर निषेध करतो.
यांची कीर्ती या जगामध्ये आहे. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल खालच्या पातळीबद्दल अपशब्द बोलल्याबद्दल महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष उर्फ पप्पू यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना जोडी मारून निषेध व्यक्त करूया.
जो नाना पटोले देशाचे पंतप्रधान, तो बाल ब्रह्मचारी आहे. त्यांच्याबद्दल त्यांनी असे वक्तव्य केल्याबद्दल आपण भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा आणि अक्कलकोट तालुका यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना झोड्या मारो आंदोलनमध्ये त्यांना झोड्या मारतो. बरोबर असेल ते?
करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.